तर स्वागत आहे तुमचं या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे वाय विथ तुषार कदम. आता आपण आलो आहे वरती खिंडीत, आपला माळावरती. हे बघा इथं वरती दिसतं, इथं वन साईडला. सकाळी आपल्याला आता वाजलेत किती, 12 वाजून गेले असतील. तर आम्ही गुरांना चरवायला आलेलो, वरती घेऊन आलेलो होतो इथं वरती. बघा आज 12 वाजलेत, गुराकडे चरतायत बघा या साईडला. 12 वाजून गेलेत. बघा तिथं संदेश जाधव आहे, माझा मामा. आम्ही गुरांना चरवायला आणलेलं वरती. तर आता आम्हाला इथं एक साईडला अल्बी दिसले, म्हणजे मशरूम इंग्लिशमध्ये बोलायला गेलं तर, आणि अल्बी मराठीमध्ये आपल्या कोकणामध्ये बोलतात. ते बघा अल्बी दिसायलाच लागले तिथं. आज खूप सकाळपासून खूप पाऊस होता, सकाळ सकाळपासून. हे बघा अल्बी एक साईडला दिसते बघा. हे बघा, आणि इथे पण आहेत एक साईडला खूप दिसत आहेत पुरी. तर ते दिसायला लागलेत आपल्याला. आपण गुराशी आलेलो आज. हे एका साईडला पण खूप आहेत, हे बघा, हे बघा. तर आपण आज आपण बघूया गुरांसोबत आलो आहे. तर गुरं एक साईडला चरतायत आणि आपण एक साईडला आपलं आलमी जमूया. तर सकाळी वाटलेलं आम्हाला की पाऊस पडत होता पूर्ण जास्त, तर वाटलेलं सकाळी आम्हाला की अल्बी रुजतील. तरी बघूया आता अल्बी बघू किती भेटतात आता. आज अल्ब्यांचा पूर्ण स्पीड मारू, किती भेटतात आज बघूया. आजचा दिवस पूर्ण त्याच्यामध्ये. तर चला बघूया, कंटिन्यू राहा, बघूया, तुम्हाला अल्बी दाखवतो. हे बघा अशा प्रकारे अल्बी काढायची असतात आपण एक एक उपकारी कशी दाखव. हे बघा अशी. सकाळी आलो असतो तर त्यांचे कले कले भेटले असते आपल्याला, म्हणजे कळी कळी सारखं असतं ते. आता जराशी एकदम हे झाले, उतरले, जे उतरले घ्यायची नाहीत. <laughs> बघा अशी काढायची एक साईडनी, बघा असा असं असतं बा, अशी एक एक साईडनी काढत न्यायची. हे बघा इकडे पण आतमध्ये, हे बघा आतमध्ये पर्यंत पूर्ण आहेत. <laughs> अरे लय हार्ड काढतोयस. हा घ्या. जे एकदम असे उतरले उतरले असे वाटेल ना, एकदम पाहिजे पानं उलटी फिरलेली असेल ना, ती वाले नाही घ्यायची.
पान असतं का त्याला?
म्हणजे तेच उलट रे, ते फिरतं ते. हा बघा अल्बा, हे बघा नुसतं पांढरा कोकणचा रानमेवा म्हणजे अळबी. हा बघा हा पूर्ण उतरलाय, म्हणजे असं घ्यायचं नाही, असा उतरलेला असं घ्यायचा.
मशरूम बेबली, मशरूम बेबली
बघा खराब झालाय खालतून पूर्ण. हे बघा मशरूम्स, हे बघा एक साईडला असे भेटतात आपल्याला.
म्हणजे
आता वरती बघू किती भेटतात आता आपण. आता बघू पुन्हा किती किती भेटतात आज आपल्याला.
नॅचरल मशरूम असतात ते, Natural mashroom.
हे बघा मित्रांनो, हळूहळू थोडा थोडा पाऊस सुरू व्हायला लागला आहे, बारीक बारीक. हे बघा, इथं ह्या साईडला पण असे अळंबी आहेत. हे बघा, हे उतरलेले, हे घेऊन काय फायदा नाही, म्हणजे उतरणे म्हणजे खराब झालं आहे पूर्ण. हे बघा, हे बघा, चला बघूया अजून. हे बघा, ह्या साईडला पण तसेच आहेत, खराब झालेले आहेत. हे बघा, हा थोडा चांगला आहे. हा खराब झाला आहे पूर्ण. हे बघा, थोडा चांगला आहे. इथे इथे पण आहेत. हे बघा, इथे आहेत, तिथे इथे आहेत. अजून शोधूया आपण, भेटतं किती बघूया अजून. हे बघा, आपल्याला इथे एक अल्बा भेटलेला आहे, दोन आहेत, असे काढायचे ते. हे बघा, अजून एक आहे, तो एक काढू. हे बघा, किती मोठाचा मोठा आहे. हे बघा अलबी, थांबा, हे बघा. चला तर अजून बघूया आपण. हे बघा मित्रांनो, आपल्याला केवढे अलबी भेटलेले आहेत. बघा केवढे भेटले. अजून बघतोय किती शोधण्याचा प्रयत्न करतोय आम्ही. वातावरण तुम्ही बघू शकता, पूर्ण ढगाळ झालं आहे, पाऊस आला बारीक बारीक आता. तर बघूया किती भेटतात अजून. हे बघ, एवढी भेटलेली आहेत, तुम्हाला घरी येऊन दाखवत होता. तर चला बघूया अजून काय भेटतंय का नाही, तर बघू चला, तर बघू चला.
A few moments later.
हे बघा अलब्यांचं कालवान.
तर मित्रांनो, तुम्ही आता बघितलं आपण अल्ब्याचं कालवण दाखवलं मी तुम्हाला. तर मगाशी मी अल्बी जे घरी ठेवून गेलो ना मी, तर तेव्हा घरात लाईट नव्हती, तेव्हा शूट म्हणजे लाईट गेली होती, तर मला शूट करायला नाही भेटलं. तर आणि ते शूट त्याचा मी रेसिपी पण शूट करणार होतो, पण त्याची पण शूट करायला नाही भेटलं मला. लाईट आल्यावरती आता मी लाईट आले तेव्हा कालवण लाईट दाखवलं. काल आज खूपच भारी अल्बी भेटली आणि खूप भारी प्रमाणात आपल्याला अल्बी आपण अल्ब्यांचं त्या 2-3 दिवसामध्ये बघू. आज तर नक्षत्र निघालं होतं म्हणून आपल्याला माहिती पडलं होतं की आज अल्बी भेटणार आहेत. तर 2 दिवसामध्ये बघू आपण की आपल्याला अल्बी भेटतायत का अजून. जर आपल्याला 2-3 दिवसामध्ये अल्बी भेटली तर त्याची रेसिपी पण आपण टाकण्याचा प्रयत्न करू. मग तुम्हाला मी त्या व्लॉगमध्ये सांगेन की आपण रेसिपी कशी करतात, मग गावठी स्टाईलमध्ये आपल्या कोकणातल्या पद्धतीप्रमाणे कशी अल्बी करतात त्याची रेसिपी सांगेन मी तुम्हाला कशी करायची ती, मग ते दाखवेन तुम्हाला. आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. आपल्याला असे नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्यासोबत लाईकला चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय, टाटा.